आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र अनेक भाविकांचे जे कुलदैवत असलेले खंडेराय म्हाळसा या दिवसांनी आज ठिकाणी पाली यात्रेचा यात्रा होते आहे. त्याचे मानकरी आहेत देवराज पाटील आपले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार. दादा, आपलं प्रथमतः पब्लिक टीव्हीमध्ये स्वागत. आपण ह्या ठिकाणचे दरवर्षी पाली यात्रेचे मानकरी म्हणून आपण त्याकडे मान असतो. ही प्रथा कशी आहे, किती वर्षापूर्वीची आहे आणि यात्रा काय म्हणून सांगा, काय सांगा?
खरं तर खंडोबा आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा संपन्न होत असताना या यात्रेची परंपरा खूप प्राचीन आहे. जवळपास माझ्या आमची तिसरी पिढी आहे, त्याच्याही आधीपासूनची यात्रा या ठिकाणी ही पार पडत आलेली आहे आणि प्राचीन काळापासून या यात्रेला व मंदिराला एक वेगळं महत्त्व आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पाटील मानकरी आम्ही असेल, आमच्याबरोबरचे आमचे इतर गावातील चार मानकरी, देवस्थानचा कारखाना व इतर आमचे वराडी मानकरी म्हणून त्या चार पाच जिल्ह्यातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यातील शासनकाठ्या, पालख्या, मानाचे गाडे, कोल्हापूरच्या चोपदारांचा घोडा असे एक लवाजमा या यात्रेमध्ये सामील होत असताना अतिशय उत्साहामध्ये या हा सोहळा विवाहरूपी साजरा होत असताना जे भाविक भक्त येतात ते अक्षदानी अक्षदारूपी भंडारण खोबऱ्याची उधळण करत असतात.
काका, दादा, आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे पाहिला गेलं तर पूर्वीच्या यात्रेमध्ये हत्ती असत, पण ह्या ठिकाणी तो कालांतराने काय अपघाती कारणामुळे बंद झाला. त्याच्याशी आपण ह्या पुन्हा ही यात्रेत हत्ती असा येऊ शकेल असा काय प्रयत्नशील आहेत का आपण?
आता काय झालं आहे, अलीकडच्या या दहा पाच दहा वर्षाच्या कार्यक्रमामध्ये शासनानं काही निर्बंध घातलेले आहेत. त्याच्यामध्ये मला जी माहिती मिळाली ती हत्ती हा शेड्यूल वनमध्ये दर्जामध्ये दिला गेला गेल्यामुळे, हिंस्र प्राणीमध्ये त्याला गणला गेल्यामुळे त्या ठिकाणी हत्तीची प्रथा जे काही एक इन्सिडेंट मागं घडला या सर्व बाबीतून हत्तीची प्रथा बंद झाली. पण नंतर आम्ही सर्व देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थ निर्णय घेतला आणि एक या मिरवणुकीसाठी एक सागवानाचा सागवानी लाकडाचा असणारा एक अठरा एकोणीस फुटाचा रथ आपण या मिरवणुकीमध्ये सुरू केलेला आहे आणि तो सुद्धा अतिशय भव्य दिव्य असा रथ या संपूर्ण यात्रेमध्ये एक महत्त्वाचं स्थान आणि महत्त्व महत्त्व त्या रथाला आलेलं आहे.
दादा, आपल्याला हे सांगाल की यात्रेमध्ये आता आपले जे राज्याचे नामवंत मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री ते असतील, ते ह्या यात्रेत उपस्थित राहतील?
नाही, आता अजूनपर्यंत आम्हाला तर या जिल्ह्यातले असणारे मंत्री महोदयांचा कोणाचा म्हणजे या ठिकाणी येणार आहेत का नाही असा मेसेज नाही, पण बऱ्याच अंशी जे मंत्री महोदय या जिल्ह्यातली यात्रा ही महत्त्वाची यात्रा आहे. जवळपास या जिल्ह्यातली चार मंत्री नामदार साहेबांना या ठिकाणी संधी मिळाली. मला खात्री आहे की छत्रपती शिवेंद्र राजे असतील, नामदार मकरंद आबा असतील, नामदार शंभूराज देसाई साहेब असतील, नामदार जयकुमार गोरे साहेब असतील, हे यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी भेट देतील ही अपेक्षा आहे. मग आम आमचे या ठिकाणचे माजी आमदार सन्माननीय माजी मंत्री बाळासाहेब पाटील साहेब हे दरवर्षीच यात्रेला या ठिकाणी उपस्थित असतात, ते आजही या ठिकाणी उपस्थित राहणार.
नमस्कार, धन्यवाद. या हे या ठिकाणी होते हे अ, द- जे खंडोबा पालखी पाली येथील मानाचे मानकरी असलेले देवराज पाटील दादा यांनी या सांगितले होणाऱ्या परंपरेपासून ही छत्रपती शिवाजी महाराजांपासून आलेली परंपरेची ही यात्रा आहे, त्यामुळे या ठिकाणचा उत्सव परंपरेमध्ये उत्सव केला जात आहे. अजित सोनवणे, पब्लिक टीव्ही मराठीसाठी सातारा.